अंगणवाडी संपाबाबत राज्य सरकारलाच धरले धारेवर, तर अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांचा मार्ग तातडीने काढावा, जयंत पाटील यांनी केला सवाल. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहता येतील. गेल्या महिन्याभरापासून सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बेमुदत संपावर गेले आहेत. त्यामुळे एक लाख चौतीस हजार बालकांचा नियमित आहार थांबला आहे. त्यामध्ये असलेल्या तीनशे त्र्याण्णव कुपोषित बालकांचाही याचा फटका बसला आहे. तसेच अकरा हजार तीनशे अडुसष्ट गर्भवती आणि बारा हजार आठशे चोपन्न स्तनदा मातांचाही आहार थांबला आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवर टीका केली आहे. सोशल मीडियावरील एक्स हँडलवरील प्रतिक्रिया देताना ते म्हणाले आहेत की, महिन्याभरापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस बेमुदत संपावर गेल्याने लाखो बालक व महिलांच्या पोषण आहारावर परिणाम झाला आहे. सांगली जिल्ह्यातील ही आकडेवारी धक्कादायक आहे. राज्यभरात परिस्थिती किती हाताबाहेर गेली असेल हा विचारही शून्य करणारा आहे. सरकार इतके असंवेदनशील कसे? तर अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने त्यांच्यासह समाजातील अन्य घटकावरही वाईट परिणाम होत आहेत. प्रामुख्याने कुपोषित मुले, गरोदर महिला, स्तनदा मातांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या बालकांवर, महिलांच्या आरोग्यावर परिणाम झाल्यास त्यास जबाबदार कोण? अंगणवाडी सेविकांच्या न्याय मागण्यांकडे दुर्लक्ष का केले जाते, असा खडा सवाल त्यांनी केला आहे. शासनाने यावर गांभीर्याने विचार करून तातडीने मार्ग काढला पाहिजे, असेही आवाहन त्यांनी शेवटी केले आहे.